Audio Jungle. Audio Jungle.
एकाहत्तर वर्षीय वृद्ध इसम बेपत्ता, कुणाला आढळल्यास संपर्क क्रमांक एक्क्याऐंशी शून्य आठ एकोणचाळीस एकोणचाळीस एकोणतीस वर संपर्क साधण्याचे आवाहन. बुलढाणा शहरातील शांतीनगर भागात राहणारे एकाहत्तर वर्षीय काशीराम अहिलाजी हिवाळे हे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवारी सायंकाळी साडेसहा पासून बेपत्ता असून घरी आले नाहीत. त्यांचा रंग सावळा असून उंची पाच पॉईंट पाच फूट आहे. त्यांचे केस पांढरे असून अंगात पांढऱ्या रंगाचा शर्ट व निळ्या रंगाची लोअर घातलेली आहे. सदर व्यक्ती कुणाला आढळल्यास त्यांनी संपर्क क्रमांक एक्क्याऐंशी शून्य आठ एकोणचाळीस एकोणचाळीस एकोणतीस वर अवश्य संपर्क साधावा असे आवाहन मुलगा निलेश हिवाळे यांनी केले आहे.